कर्जत तालुका आगरी समाज संघटनेच्या वतीने देण्यात येणारे आगरी समाज भूषण पुरस्काराचे वितरण करण्यात आलंय. स्वातंत्र्य सैनिक राघो नागो भगत तथा भगत मास्तर तसेच जिल्हा परिषदेचे माजी सदस्य नागो गवळी आणि रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य तथा कर्जत पंचायत समितीचे माजी उपसभापती अरविंद पाटील यांना सन्मानित करण्यात आलंय. हुतात्मा हिराजी पाटील यांची 111वी जयंती या निमित्ताने कर्जत तालुका आगरी समाज संघटनेच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नेरळ बोपेले येथील हुतात्मा हिराजी पाटील सामाजिक सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला समाज संघटनेचे अध्यक्ष सुरेश टोकरे, माजी अध्यक्ष सावळाराम जाधव, कर्जत पंचायत समिती माजी सभापती अमर मिसाळ, कोल्हारे ग्रामपंचायतचे सरपंच महेश विरले, इतिहास संशोधक वसंत कोळंबे, माजी उपाध्यक्ष केशव मुणे, मनीषा दळवी, सुमन लोंगले आदी मान्यवर तथा प्रमुख पाहुणे म्हणून कर्जत पंचायत समितीचे माजी उपसभापती मनोहर थोरवे उपस्थित होते. यावेळी मानिवली येथील प्रसिद्ध गायक नयन गवळी आणि सहकारी यांनी समरगीते सादर केलेल्या गीतांनी तसेच स्वागतगीतांनी कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजय कोंडिलकर यांनी तर सूत्रसंचालन संतोष जामघरे यांनी केले. या सोहळ्यात उमरोली येथील गायक सचिन लोंगले यांनी तयार केलेल्या हुतात्मा हिराजी पाटील यांच्या जीवनावरील गीतांचे लोकार्पण करण्यात आले. आगरी समाज संघटनेच्या वतीने देण्यात येणारा आगरी समाज भूषण 2025 या पुरस्काराचे मानकरी ठरलेल्या तीन व्यक्तींना हे पुरस्कार देण्यात आले. मानपत्र, सन्मानचिन्ह असे स्वरूप असलेले आगरी समाज भूषण पुरस्कार स्वातंत्र्य सैनिक राघो नागो भगत यांना मरणोत्तर, तर कर्जत पंचायत समितीचे माजी उपसभापती अरविंद पाटील आणि रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य नागो गवळी यांना देण्यात आले. कर्जत तालुका आगरी समाज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष असलेले स्वातंत्र्य सैनिक भगत मास्तर यांचा आगरी समाज भूषण पुरस्कार त्यांचे पुत्र शरद भगत यांनी स्वीकारला. याप्रसंगी हुतात्मा हिराजी पाटील यांची 19 जानेवारी 1914 ही जन्मतारीख शोधण्याचे कार्य करणारे इतिहास संशोधक वसंत कोळंबे यांनी हुतात्मा भाई कोतवाल, हिराजी पाटील तसेच कोतवाल दस्ता यांच्या चळवळीचा आढावा घेणारे व्याख्यान सादर केले. अरुण बैकर, Vrutt Marathi, Neral.
Like, comment, share and subscribe.